खासदार अमोल कोल्हेंनी शंभर कोटी वाढवले.
नाही नाही त्यांनी मग ते काय सांगतील त्यांच्या बुद्धी नाही, पण शेवटी कागद बोलतो ना.
कागद इथं जी योजना आहे ती यांनी कॅन्सल केलेल्यानंतर कागद दाखवा ना, दाखवा ना तुम्ही.
कागदपत्र कागदपत्र नाही नाही कॅन्सल केलं मी माझ्याकडे पत्र आहेत ना.
ही लढाई निष्ठावंत विरुद्ध बेडूक उड्या अशीच असणार आहे असं अमोल कोल्हे यांच्या वक्तव्यावर काल अजितदादांनी बेडूक उड्या खऱ्या कुणी मारल्यात हे जनतेनेच ठरवावे असा प्रतिवाद केल्यानंतर संध्याकाळी प्रेस कॉन्फरन्सला पुन्हा एकदा डॉक्टर कोल्हेंनी ही लढाई निष्ठावंतांचीच आहे अशी निवडली आहे. त्याच्यामुळं निष्ठा, गद्दारी, बेडूक उड्या याच विषयांभोवती ही चर्चा फिरणार, निवडणूक फिरणार की काही विकासाच्याही प्रश्न ना सामोरे जात ही निवडणूक लढवली जाणार हे आता पाहणं गरजेचं आहे. ह्याच काही गोष्टी आपण जाणून घेऊया सर्व पक्षीय कार्यकर्त्यांकडून. ही लोकसभा निवडणूक तुम्हाला काय वाटतं, मुद्दे या निवडणुकीत कशाचे असावे? हे गद्दारी, बेडूक उड्या, निष्ठा याच्यावर असावे की विकास कामावर चर्चा होईल?
नाही, निष्ठेने किंमत देतो आम्ही.
तुम्ही निष्ठेला किंमत देता.
हो, पवार साहेब.
पवार साहेब, तुमचं काय मत?
ही निवडणूक ही महत्वाची म्हणजे विकासाच्या कामावर ज्यांनी खऱ्या अर्थाने विकास केलेला आहे आणि लोकांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत.
हा,
आणि अमोल कोल्हे खासदार साहेब यांनी जे संसदेमध्ये बैलगाडा शर्यतीच्या बाबतीत असेल, उड्डाणपुलाच्या बाबतीत असेल, अनेक असे प्रकार आहेत की ज्या समस्या आहेत त्याच्यावर अतिशय मुद्देसूदपणे आणि सरकारला पटवून देण्याचं काम केलेलं आहे.
उड्डाण पुलाचा प्रश्न सॉल्व्ह झाला असं वाटतं तुम्हाला?
आता उड्डाणपुलाचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे, परंतु या सरकारने अडून धरलेला आहे.
या सरकारने अडून उड्डाण पुलाचा प्रश्न सॉल्व्ह झालेला आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की या सरकारने अडून धरलेलं आहे. तर तुमचं काय मत आहे?
तर मी चाकणकर नागरिक या नात्याने म्हणतो, आता जी लोकसभा आहे, निष्ठावंत म्हणा का अजून काय या याच्यापेक्षा आमच्या चाकण शहराचा महत्वाचा विषय होता उड्डाणपूल आणि ट्रॅफिक.
हा.
पण यात शिवाजीराव आढळराव पाटलांनी लक्ष घातलं, कोल्हेंनी लक्ष घातलं, पण ते काम पूर्ण नाही झालं. त्यामुळं आमच्या गावकऱ्यांचं म्हणणं आहे, जो काम करेल तो निवडून येईल अशा या विषयाचा आहे.
तुम्हाला काय वाटतं, ही निवडणूक निष्ठेच्या निष्ठा, गद्दारी, बेडूकुड्या याच मुद्द्यांवर लढवायला पाहिजे की काही विकासाच्या गोष्टी व्हायला पाहिजे?
विकासाच्या गोष्टी या ठिकाणी व्हायलाच पाहिजे. कोल्हे साहेबांनी जसे आपल्या चाकण शहर चाकण नगरीमध्ये उड्डाणपुलाचा प्रश्न वरती संसदेमध्ये मांडलेला आहे मोठ्या, त्याचप्रमाणे कोल्हे साहेबांनी गाडा गाडाबंदी जी केली होती त्याची बंदी उठवली आहे. त्याच्यासाठी खूप मोठे प्रयत्न केले आहेत त्यांनी संसद संसदेमध्ये आणि माझ्या माहितीप्रमाणे तरी कोल्हे साहेबांनाच यावर्षी पुन्हा निवडून देण्यात येईल.
गाड्यावरची बंदी कोल्हे साहेबांनी उठवली, तुम्हाला काय वाटतं?
हा ठीक आहे, कोल्हे साहेबांना माझा पाठिंबा आहे पूर्ण.
नाही, गाड्यावरची बंदी उठवताना फक्त कोल्हे साहेबच होते की त्याच्या अगोदर आढळरावांनी, mahesh dada landge असतील, यांनी काही काम केलं की यांचं काम काहीच झालं नाही?
कोल्हे साहेबांनी काम केलंय.
गाड्यावरची बंदी कोल्हे साहेबांनी.
कोल्हे साहेबांनी.
तुम्हाला काय वाटतं एक सामान्य नागरिक म्हणून गाड्या
काय गाड्याला पवार साहेब होते, कोल्हे साहेब होते, आढळरावचे थोडे प्रयत्न आहेत, परत महेश लांडगेचे आहेत, नाही असे नाही, पण कोल्हे साहेबांनी जास्त प्रश्न मार्गी लावून धरला होता गाड्या संदर्भात. त्याच्यामुळे पटवून दिलं त्यांना की कशा उपयोग, कुणा कुणाचं काय होतं, कशावर काय होतं, त्याच्यामुळे पटवून दिले. बा कलिंगडवाले, भिळेवाले, हॉटेलवाले, रसवंतीवाले, म्हणजे सगळ्यांचे फोटो भरतात, त्यांनी पटवून दिलं, त्याच्यामुळे ती गाडी चालू झाली.
गाड्याचं फक्त महत्व आणि ते अर्थार्जनाचं एक साधन आहे हे ह्या नागरिकांचं म्हणणं आहे की ते कोल्हे पटवून देण्यात यशस्वी ठरले. तुम्ही काय सांगाल याच्यावर?
गाडी हा विषय सर्वसामान्य जनतेला महत्वाचा नाही, तो हौशी लोकांचा विषय आहे गाडा. चाकण शहरासाठी वाहतूक हा प्रश्न फार महत्वाचा आहे, पाणी पुरवठा हा महत्वाचा आहे. हे गाडी बिडी मोठ्या लोकांची काम आहे तो. गाड्याचा विषय सर्वसामान्य जनतेसाठी काहीच नाही. हे फक्त शौकीनांनी केले बा, आज गाड्याचा धंदा, याचा धंदा, त्याचा धंदा. पण खरा चाकण करणार पाण्याचा प्रश्न आणि उड्डाण पूल, हायवे, ट्रॅफिकमुळे आज चाकण शहरातले पब्लिक बाहेर जायला लागलं. आमच्या चाकणचे धंदे कमी आले. हा उड्डाण पूल हे चार पदरी रस्ता लवकर व्हायला पाहिजे, पण दोन्ही खासदार त्यात कमी पडले.
चाकणचे ट्रॅफिकमुळे चाकणमधले उद्योगधंदे बाहेर जात आहेत असं यांचं स्पष्ट मत आहे.
नाही नाही हे अगदी बरोबर आहे, परंतु याच्यासाठी खासदार साहेबांनी अतोनात प्रयत्न केलेले आहेत. जवळजवळ आठ हजार कोटीचा निधी त्यांनी पुलासाठी आणलेला आहे आणि वाहतूक कोंडी कशी सुरळीत करता येईल त्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहेत. आता जे बाह्यवळण वगैरे रस्ते आहेत हे खासदारांच्या माध्यमातून झालेले आहेत. अमोल कोल्हे यांनी मोठ्या प्रमाणात प्रयत्न केलेले आहेत. अशी परिस्थिती सध्या आहे.
तुम्ही काय सांगाल? आता
चाकणमध्ये तसं पाहिलं तर पंधरा वर्षापूर्वी जे खासदार होते shivajirao adhalrao patil, त्यांनी आता वल्गना करतात की मी काहीच केलं नाही, पंधरा वर्षामध्ये काहीच म्हणजे केलं नाही. आता सांगतात की मी पाच वर्षात खूप सारा निधी आणला तालुक्यासाठी, अनेक प्रकारचा मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणला. मग पंधरा वर्षात
म्हणजे त्यांनी त्यांनी खासदार असताना पंधरा वर्षात त्यांनी निधी आणला नाही, परंतु त्यांनी आता खासदार नसताना पाच वर्षात खूप निधी आणला.
काहीच केलं नाही. आता काय सांगतात की मोदी मोदी सरकारच्या माध्यमातून मी या पाच वर्षामध्ये खूप मोठा निधी आणला. मग स्वतः पंधरा वर्ष लोकसभेत होते त्यावेळेस त्यांनी का नाही केलं? पंधरा वर्षामध्ये कुठला मोठा प्रकल्प त्यांनी लोकसभेच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघामध्ये आणला हे त्यांनी सांगावं जनतेला. हे महत्वाचा मुद्दा आहे की बाबा जनतेला जनतेसाठी त्यांनी किती किती मोठा प्रकल्प लोकसभेमधून मंजूर करून या ठिकाणी आणला आणि तो प्रकल्प कार्यरत केला. पंधरा वर्ष ते लोकसभेच्या या ठिकाणी प्रतिनिधित्व त्यांनी या मतदारसंघाचं केलं आणि आता वल्गना करतात आठशे साडेआठशे कोटी नऊशे कोटीचा निधी मी पाच वर्षामध्ये आणला आणि त्यांचं स्वतःच्या तोंडातून वाक्य आहे की मी पंधरा वर्षात जे केलं नाही ते या पाच वर्षामध्ये केलं.
अमोल कोल्हेंनी काही एखादं मोठं काम
अमोल कोल्हेंनी भरपूर अशी कामं केली सांगण्यासारखी. आता कांदा निर्यातीचा प्रश्न त्यांनी खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकसभेमध्ये लावून धरला. खऱ्या अर्थाने शेतकऱ्याचा मोठा प्रश्न येतो आणि शेतकऱ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न त्यांनी या ठिकाणी लोकसभेमध्ये मान धर लावून धरला.
तो निवड तो सुटला असं तुम्हाला वाटतं?
अजून तरी सुटला नाही. यामध्ये केंद्र सरकारची चूक आहे. केंद्र सरकार या ठिकाणी कुठेतरी कमी पडलं की तो प्रश्न मार्गी लावू शकत नाही.
यांचं म्हणणं आहे अमोल कोल्हे प्रश्न लोकसभेत जोरदार संसदेत मांडतायत, परंतु केंद्र सरकार कांद्याचा प्रश्न सोडवण्यास इच्छुक नाहीये, त्याच्यामुळे कुठेतरी अडतंय.
या ठिकाणी अजूनही काही अन्य नागरिकांची मते जाणून घ्या. तुम्हाला काय वाटतं या लोकसभा निवडणुकीत?
या लोकसभा निवडणुकीमध्ये शून्य मतदारांचे जे आहे निवडणूक आहे, परंतु मला असं वाटतंय की जे पंधरा वर्ष जे काही कामं झालेले नाहीये ते आता पाच वर्षामध्ये हुशार खासदार म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे त्यांनी वेगवेगळ्या लोकांचे नागरिकांचे प्रश्न मांडलेले. परंतु आम्हाला एकच सांगायचंय, विकास हा बाजूला राहू द्या, सूचना सभागृहामध्ये कोण जास्त बोलतोय याच्याकडे लक्ष, हा तिकडे जे काही भांडण.
सभागृहात कोण जास्त बोलतं ते यांच्या दृष्टीने महत्व. निष्ठा, बेडूकुड्या, गद्दारी ह्याच विषयांभोवती फिरवा की विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा झाली पाहिजे?
विकासाच्या मुद्द्यावर झाली पाहिजे चर्चा, हा माझं मत.
तुम्हाला काय वाटतं ते येथे काय प्रश्न काय आहेत तुमचे?
इथं मेन होता पाण्याचा प्रश्न. आता पाण्याचा प्रश्न मार्गी लागलाय. शासनानं आता एकशे साठ कोटी रुपये आपल्याला दिलेत मंजूर करून. दुसरी गोष्ट, आता जागेचा विषय होता जलशुद्धीकरण केंद्रासाठी, तर जलशुद्धीकरण केंद्राला जागा सुद्धा उपलब्ध झाली. तर नगर परिषदने आता पन्नास लाख रुपयाचा आता पहिला चेक धनादेश त्यांना दिला आहे. त्यांनी नऊ कोटी रुपये भरावून सांगितले होते शासनाने, तर ते एक कोटी रुपये आम्ही त्याच्या माध्यमातून जाऊन त्यांच्याशी चर्चा करून आता झाली. म्हणजे पाण्याचा प्रश्न जवळजवळ आमचा मार्गी लागला जमा आहे.
कुणाच्या कुणाच्या माध्यमातून लागला?
हा भारतीय जनता पार्टी महायुतीच्या माध्यमातून हा प्रश्न मार्गी लागलेला आहे.
मग आता ह्यावेळी क- यांचं क- वातावरण कसं असेल?
कोणाचं?
आता भारतीय जनता पार्टी अं, आढळरावांच्या मागे
महायुतीचं आता सगळे एकत्र आल्यामुळे महायुतीचं पार्ट जडच आहे.
जडच.
नरेंद्र मोदींना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान करायचं या हिशोबाने सर्वसामान्य माणूस त्यांच्या पाठीशी उभा आहे आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते एकमुखाने आम्ही त्यांचं काम करणार. दोन हजार सोळा पासून जे कागदपत्र आहेत पाणी पुरवठा योजनेचे, मी पाठपुरावा मला भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केलेला आहे.
कागद
हे तुम्ही आता जरी म्हणले ना पाच मिनिटात तुम्हाला समोर समोर कागद दाखवेल.
कागद कोणते दाखवणार तुम्ही?
म्हणजे कागद म्हणजे पाठपुरावा केले जे कागदपत्र दाखवणार.
खासदार साहेबांनी जी योजना पाणी योजना होती ती सदोष होती. हे एकोणसत्तर कोटीची होती, साठ एकोणसाठ कोटीची होती.
अडुसष्ट कोटीची होती.
तर ती योजना कॅन्सल करून दुसरी एकशे एकोणसत्तर कोटीची खासदार अमोल कोल्हे यांनी मिटिंग लावून केलेली.
खासदार अमोल कोल्हेंनी शंभर कोटी वाढवले.
नाही नाही त्यांनी ते काय सांगतील त्यांच्या बुद्धीने नाही, पण शेवटी कागद बोलतो ना, कागदपत्र कागदपत्र नाही नाही कॅन्सल केलं मी माझ्याकडे पत्र आहेत ना, आहेत ना सगळं आहे माझ्याकडे.
कागद फक्त इथं जी योजना आहे ती यांनी कॅन्सल केलेल्यानंतर कागद दाखवा ना, दाखवा ना तुम्ही पत्र. एखादी खासदार साहेबांनी केल्यानंतर यांनी पत्र नेऊन दाखवायचे असा प्रश्न झालेला आहे.
नाही नाही खासदार तर काय कर, मी दोन हजार
हा.
या तालुक्याचे भाग्यविधाते कार्यसम्राट आमदार दिलीप अण्णा मोहिते पाटील यांनी त्यातली चुणूक ओळखली, कारण यांनी यापूर्वी पण त्यांनी योजना केलेल्या होत्या आणि त्यांनी शोधलं की आपली पाण्याच्या टाक्या रॉंग साईडला झालेल्या आहे, चाकण गावठाणाच्या पश्चिम बाजूला झाल्या आहे.
तुमच्या पत्रकार मध्ये आहे ना बातम्या.
व्हायला असं पाहिजे होतं की गावठाणाच्या पूर्व बाजूला पाहिजे व्हायला पाहिजे होतं, जेणेकरून अण्णांनी सांगितलं की माझ्या गोरगरीब नागरिकांना विदाऊट इलेक्ट्रिसिटी सायफन पद्धतीने पाणी पुरवठा व्हायला पाहिजे.
त्यांना भौगोलिक पद्धतीचं ते इथे स्थानिक आमदार असल्यामुळे त्यांना भौगोलिक परिस्थिती इथलची माहीत असते.
माहिती होतं, इतिहास इतिहास माहिती होता, पूर्ण जिओग्राफिकल कंडिशनचा चाकणच्या पूर्ण अभ्यास होता. त्यांनी हाच अभ्यास केला आणि हेच मांडणी त्या भुजबळ साहेबांकडे आणि संबंधित अधिकाऱ्यांनी केली. आणि या या भागाचे खासदार आणि आमदार दोघांनाही याबद्दल मी खूप खूप मनापासून चाकणकरांच्या वतीने आभार मानतो की त्यांनी ही योजना सदोष केली आणि पूर्ववत एकशे एकोणसत्तर कोटीची योजना मंजूर करून आणली.
आता याच्यात विषय असा येतो की पाणी योजना महत्वाची आहे.
हम्म
अण्णांनी प्रयत्न केलेत, हे म्हणतात भारतीय जनता पार्टीने प्रयत्न केलेत, हे म्हणतायत डॉक्टर कोल्हेंनी प्रयत्न केलेत.
नाही नाही बघा,
तर मला असं वाटतं की तिघांनी प्रयत्न प्रश्न सुटणं महत्वाचं आहे.
एकंदरीत तुम्ही बघितलं की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव साली दादांना पण माहिती आहे, या ठिकाणी दादा त्यावेळेस दुसऱ्या संघटनेत काम करत होते. इथले नागरिक कुपनवरती पन्नास पैशाला हांडा घ्यायचे, रुपयाला हांडा घ्यायचे, गुलाबी कलरचे टोकन यायचे. कमीत कमी सगळ्या नागरिकांना मी आभार मानतो. दादा असतील, निलेश कडपाड असतील, बाळासाहेब गायकवाड असतील, सगळ्याच मंडळींनी आतोनात प्रयत्न केले जेणेकरून पुढच्या पन्नास वर्षाचा चाकणचा पाण्याचा प्रश्न मिटलेला आहे.
तुम्हाला असं वाटतं का असंच सर्वांनी एकत्र येऊन एक ही जी भयंकर समस्या आहे ट्रॅफिकची, याच्यासाठी असंच सर्व पक्ष एकदा एकत्र यावं,
ट्रॅफिकच्या समस्येसाठी कालिदास दादा असतील, काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे असतील, सगळे आम्ही यापूर्वी दोन दोन वेळा आंदोलन केले. यापूर्वी आम्ही वारजे माळवाडीला जाऊन आलो, त्या ठिकाणी एक दिवसाचे उपोषण केलं. चाकण आंबेडन चौक असेल या ठिकाणी एक दिवसीय ठिय्या रोको आंदोलन केलं, त्यावेळेस पण आम्हाला पोलिसांनी परमिशन दिली नाही. तरी सुद्धा आम्ही कार्यकर्त्यांनी सर्व पक्षांनी एकत्रित येऊन आम्ही तिथं ठिय्या आंदोलन केलं आणि पूर्ण ट्रा हायवे जाम करून टाकला होता. परंतु त्यावेळेस इथं फक्त एकच प्रॉब्लेम होता की या ठिकाणी खासदार राष्ट्रवादीच्या विचारांचा आहे, यामुळे या भाजपच्या सरकारने या ठिकाणी निधी उड्डाणपुलाला दिला नाही.
तुम्हाला असं वाटतं?
नाही नाही आता केलंय म्हणून नाही, आता नितीन गडकरी साहेबांनीच केला विषय, कुणी केला आता विषय?
सांगतो
पण आता शेवटी ते त्यांचं स्पष्ट आरोप काही म्हणतील त्यांचं, पण आता जर तुम्ही विषय केला ना त्याच्यामध्ये तांत्रिक बाबीच्या अडचणी होत्या, त्या परत त्यांनी परत कॅन्सल केल्या आणि परत तो विषय आता मार्गी लावलाय.
यांचा स्पष्ट आरोप
सांगतो आपला जो एक्झिस्टिंग रोड आहे हा पंचेचाळीस मीटरचा आहे, बरोबर? आणि एक्झिस्टिंग रोडला वेट करण्यासाठी पूर्ण प्रकल्प मंजूर झाला होता आठशे कोटी रुपयाचा, यामध्ये निधी पडला होता. मधुकॉन बिल्डकॉन जी कंपनी हैदराबादची, याला टेंडर करून अलॉटमेंट पण झाली होती, वर्क ऑर्डर झालं होतं, फक्त एल ओ I फक्त त्याचा बाकी होता. परंतु इथल्या भाजपच्या नेत्यांनी, पुणे जिल्ह्यातल्या म्हणतोय मी, पुणे जिल्ह्यातल्या, की इथं जर हा उड्डाणपूल झाला की इथं खासदार परत कधी राष्ट्रवादीचा दुसऱ्या पक्षाचा होणार नाही, एवढ्याच कारणामुळे हा प्रकल्प रखडला आणि जाऊ दे पुढच्या लावणात नागरिकांना किती त्रास झाला तरी चालेल.
ते यांचं असं म्हणणं आहे की चाकणचा ट्रॅफिकचा मुद्दा हा आताही सुटू शकतो, पण तो कुठेतरी श्रेयवादाच्या लढाईत श्रेयवादाच्या लढाईत अडकलेला आहे.
धन्यवाद.